देशव्यापी संपाच्या निमित्ताने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो कामगारांच्या वतीनं मोर्चा काढलेला आहे. त्यामध्ये आमच्या इथल्या वेगवेगळ्या 7-8 प्रमुख संघटना आहेत. आमची मागणी आहे, विशेष जनसुरक्षा विधेयक बिल जे महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं पारित करण्याचा घाट घातला आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावं आणि 4 श्रमसंहिता जे केंद्रानं बंद हे चालू केलेले आहेत आणि जे कायदे 41 होते ते बंद केलेले आहेत, रद्द केलेले आहेत कामगार कायदे, ते पूर्ववत कायदे चालू ठेवावेत आणि 4 श्रमसंहिता रद्द कराव्यात अशी मागणी आहे. स्थानिक मागण्या देखील आम्ही इथं वेगवेगळ्या केलेल्या आहेत. त्यामध्ये बांधकाम कामगारांच्या अनुषंगाने आहेत, काही घर कामगारांच्या अनुषंगाने आहेत, आशा व गटप्रवर्तक त्यांच्या मागण्या आहेत, बिडी कामगारांच्या मागण्या आहेत, महानगरपालिकेमध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. असे आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर गांधी पुतळा येथून हजारो आमचे कामगार कर्मचारी इथं सामील झाले आहेत. आज आमचा मोदी आणि फडणवीस सरकारला इशारा आहे, जे जनसुरक्षा विधेयक बिल आहे ते तात्काळ रद्द करावं, 4 श्रमसंहिता रद्द कराव्यात, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही पूर्ण राज्यभर करणार आहोत.
देशामध्ये तळागाळातील सर्व कष्टकरी कामगार, शासकीय, निमशासकीय सर्व कर्मचारी कामबंद आंदोलनामध्ये येतं, संयुक्त मोर्चे निघत आहेत. आजच्या प्रसंगी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर नांदेड कृती समितीच्या वतीनं संयुक्त मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या अनुषंगानं किंवा राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कामगाराच्या विरोधामध्ये निर्माण केलेले व अस्तित्वामध्ये येणारे कायदे त्याच्या निषेधार्थ आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. राज्य सरकारने जनसुरक्षा विधेयक क्रमांक 33 या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चेला आणलेला आहे. त्या विधेयकामध्ये कामगाराच्या कायदे अधिकाराचा गळचेपी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या निषेधार्थमध्ये आम्ही हा मोर्चा काढत आहोत. केंद्र सरकारनं 40 कायदे रद्द करून 4 कायदे आणलेले आहेत, ते कामगाराच्या विरोधामध्ये येतं आणि ते कायदे रद्द करावेत यासाठी आम्ही राज्यातल्या देशातल्या सर्व कामगारांनी एकत्रित येऊन आम्ही या दोन्ही सरकारचा निषेध करण्यासाठी व भविष्यामध्ये मोठी लढाई शेतकरी शेतमजूर हे सुद्धा या आंदोलनामध्ये भागीदारी करत आहेत. अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा करून केंद्र आणि राज्य सरकारला कामगारांची ताकद दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
मी कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, कामगार कर्मचारी, नांदेड जिल्हा संयुक्त कृती समितीची सदस्य आहे. या ठिकाणी कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आजचा जो मोर्चा आहे तो नांदेडचाच नसून देशभरामध्ये हा मोठा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये लगभग देशभरामध्ये 25 कोटीपेक्षा अधिक कामगार कर्मचारी हे संपावर आहेत. या संपाचा मुख्य उद्देश आहे, या संपाला विशेष म्हणजे जो किसान संयुक्त मार्च आहे त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चामध्ये कामगार, कष्टकरी, शेतकरी, मजूर, विद्यार्थी, महिला, युवक यासह अनेक छोटे मोठे उद्योजक सुद्धा या ठिकाणी सामील आहेत. या संपात बाहेरून पाठिंबा दिलेला आहे त्यांनी.
या मोर्चाचा उद्देश आहे की जे केंद्र सरकारने चार श्रमसंहिता चुकीच्या पद्धतीने आणलेल्या आहेत, त्यामध्ये आपण बघितले तर कुठल्याही कामगार कर्मचाऱ्यांना आधार नाहीये, निराधार केलेला आहे, त्याच्या विरोधात हा मोर्चा आहे. हा मोर्चा आहे आज जे जनसुरक्षा विधेयक सरकारने लागू केलेलं आहे त्या विधेयकाचा धोका सुद्धा मोठ्या प्रमाणात देशात आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. म्हणून आज आमचा इशारा आहे या कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं, हे जनसुरक्षा विधेयक आहे ते मागं घेण्यात यावं. केंद्रातले जे चार श्रमसंहिता आहे जे कामगारांना देशोधडीला लावणार आहे ते सुद्धा मागं घेण्यात यावं. हा आज संयुक्त कामगार कृती समितीचा आज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा इशारा आहे. धन्यवाद.